नमस्कार मंडळी, याच्या ब्लॉगमध्ये तुमचं खूप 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 आणि मनापासून स्वागत. तर आज काल आम्ही राहिलो मावशीकडे आणि आज एक अजून एक छोटासा दुसरा कार्यक्रम होता, त्यासाठी थांबलो होतो, म्हणून आम्ही एवढ्या साड्या घेऊन तयार झालो आहे. हा ते झालं, आता निघणार. दादा येतोय आम्हाला घ्यायला आणि मग गडहिंग्लजला जाणार. तोपर्यंत लास्ट ब्लॉगमध्ये मावशीचं जे बांधकामवालं घर चालू होतं ते दाखवलं होतं आधीचे जुनं बेळगाव ब्लॉग्समध्ये. आज आता मस्त मोठी इमारत तयार झाली आहे, तर आपण कन्स्ट्रक्शन
अजून टाईल्स, अजून पुट्टी वगैरे सगळं करायचं आहे. आपली कामं आहेत अजून.
टाईल्स राहिले, but at least main structure is ready.
Structure उभा राहिलेलं आहे.
वॉल्स मागच्या वेळी माझ्या भिंती नव्हत्याच मी जेव्हा आलो होतो तेव्हा, ते नाही आहे, ते आता झाले.
झालेले आहे. बघून या, बघून या, शूट.
बघून या, बघून या, बघून या. हे आज केलं आहे बाकी. आणि हा फक्त मेन हा डोर इथे होता, ते इथे शिफ्ट केलं आहे. आणि जे इथून आत एक रूम छोटासा बांधकाम चालू होतं ते पण कंप्लीट झालं आहे, ते दाखवते. आणि इथे आमची मोठी इमारत. वाव, चला आत बघूया. तुम्ही एवढे तयार का झालाय दोघंही? म्हणजे काय कार्यक्रम होता तुमचा?
आम्ही रॅप.
हा रॅप्स करतोय तुम्ही कुर्त्यामध्ये. चिक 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 चिक.
मामूस, बेलगाम मामूस आहे, बेलगामचे मामूस.
अय मामूजान, बेबीच्या बेबी बाय. अक्षय गोडलंय म्हणते बेबी. चला आपण घर बघूया. मस्त मोठी बाल्कनी झाले. वाव, हॉल खरंच मोठा झालाय खूप, एकदम मैस पैस. आता फर्निचर वगैरे झालं की बेस्ट. हे देवघरासाठी आहे माझ्या मते. इकडे कुठे? हां हो, हे तर देवघरच आहे. हे washroom, this is one bedroom. तिकडे पण बाल्कनी एक छान मस्त. आणि हे इथे बेसिन येईल. हा माझ्यामध्ये अजून एक बेडरूम आहे विथ अटॅच टॉयलेट बाथरूम. आणि हा किचन. चला, किचनमध्ये उजेड आहे. आणि इथे बहुतेक छोटंसं स्टोर रूम टाईप करणार आहेत. इथं वरती माळा पण आहे. माळा मोठा आहे वाटतं बराच. आणि ही एक बाल्कनी. अच्छा, ही जॉईंट बाल्कनी. हा अंकल, मी वर आहे. अरे बापरे, भरपूर मोठी बाल्कनी आहे. हो, आले आले आले.
वाव, इथं झुला बांधणार काय?
इथं झुला.
आहा.
इथं झुला करायचा. जास्त हे होते म्हणून काय केलं नाही, इथं टेको इथं घेतलाय, ते इथं घेतला होता ना, मी इकडे सरकवला, कारण झोपा घातलं तर कुठं इथं डेंजर आहे लई.
हे असं चालतच नाही.
असं बी चाललं तर कुठं बसले की घालतात, तिथं बरं टच होतं.
तसंच आहे.
फक्त बसायसाठी आहे, ओनली फॉर झोपाळा बसणे जो ना की हा नाही, कारण इथं घेणारच म्हणून ते केलं.
<laughs> अति झुल्ल नको. वाव, अरे बापरे, इकडे काय केलं हे?
हा?
हे काय?
Party room.
अरे बापरे.
Party room.
हे मस्त झालंय की अंकल.
होय, तिथं मी आहेच की
वॉशरूम आलंय.
सावकाश पाणी.
नाही, आत पुढं नाही, नाही, साडी वगैरे.
हा, इथे हे फ्रेंच दरवाजा.
एकच नंबर झालंय वरचं.
हे जे बी गेस्ट ऊपर.
होय, मग काय.
Party room.
एकदम निवांत.
आणि संडास बाथरूम तिथे केलंय टॉयलेटचं.
हे मस्तच झालंय.
आणि ज्याला कोणाला म्हणायचं चहा प्यायला या खाली, चला वरती तिकडं मस्त बसा.
हे खूपच सुंदर झाले बाई.
पप्पांचं टेबल बघ पप्पांचा.
<laughs>
पप्पांचं हे टेबल बघ, ते बघ.
हरीश, एक माझ्यासाठी टेबल काय?
हा, हे बघ.
<laughs> त्यांनी काय पार्टी रूम बघूनच एकदम खुश होणार आहे. हे एकच नंबर बाई, टेरेस तर प्रचंड आवडलं मला.
आणि इथं मंडपच टाकलेलं बाळा, हे पूर्ण मंडप साईड बघ.
हा हा हा
ज्यावेळी मंडप घालायचा आहे इकडं.
टाकायचं ना?
हा हा.
कॅप टाकायचं.
टाकतो त्याचं जेवण बिवण करायला इकडं. आणि हे वरती सोलर बिल वरती लई जबरदस्त आहे.
हो ना.
टाकी बिकी वर ठेवले सगळे ते.
आता नको बाई, साडीत काय एवढी चढत नाही मी.
तुला करता येत नाही, वरती झालं पाहिजे, वर आहे ते.
पण बरं झालं, मस्तच झालं हे.
हे बघ किती लाईट सोडलेत बघ, एक, दोन, तीन, चार, पाच, हे लाईटच आहेत सगळे. तुला होल दिसत ते पुरे लाईट आहे.
मस्तच.
म्हणून सोडून टाकलं एवढं आता.
एकदमच छान झालं हो अंकल, आता कधी राहायला येऊ झालं मला.
<laughs> आता वरती सगळं झिरो करून टाकलं ना तिकडं, त्यावरून इकडं जास्त झालं आपल्याला. फिनिश झालं आज, फिनिश झालं.
टेरेस छानच झालं.
म्हणजे खूप एरिया झाला.
एरियाच मोठा झाला तर पूर्ण.
हा खालचा हॉल पण काय प्रशस्त मस्त झालाय.
ते 25 बाय 14 झालं मला ते. ते मोठं झालं. हे बघ, ते सगळं भरलं इकडं. इथं मस्त की वरती बसायचं आहे संध्याकाळचं. लाईट.
ए सी
टाटा.
सी या, हाय, या या.
अहो सोडायला येऊ.
अक्षय भाई.
तर आम्ही आता करीम्स बिर्याणीला आलेलो आहोत मस्तपैकी बिर्याणी पार्सल घ्यायला.
काल या, काल या, काल या.
आर्मी मला मामा असं उचललं तुला, मोठी झालीस तरी.
करा म्हणते, तसं करा म्हणते, ते बघ, तसं करा म्हणते, नुसतं चाळे करा. तरी बाळा जावा व्यवस्थित जा रे.
चल चला.
काय?
नाही, हिला पाठवत नाही, आम्ही ठेवून घेणार.
ठेव, रात्रभर झोपत नाही किरकिर करून.
लेके आ.
हा ना ना.
घे ग तिला.
चला.
लोड.
बडबडते नाही.
चला.
ए घे ग आई, मला कुठं सोलून चाललीस?
उडी मार.
टकलू हैवान.
मग आंबा खुश.
चल अभिषेक, बाय.
बोलायला लागलं तर आणि काय करते काय माहिती. बाय. खिडकीत खाली करते का मम्मी?
काही सरपंच देते आम्ही.
ए दादा, खिडकी खिडकी दादा, खिडकी.
ता ता ता.
आणि जरा मोठी होऊन येतो हा.
चालायला लागतो हा. बाय.
चला, good night.
Bye, good night. लावा, झोपणार आहे हो. पीठ तू पप्पांना तुझ्या आता.
मम्मा.
पापा पापा हा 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 हा.
मम्मा मम्मा हे. गोदिलो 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 गोदिलो.
आजी बरोबर 8 दिवस सुट्टी संपलेली आहे.
होय ग, माझी लेक म्हणजे शहाणं बाळ ते. आत्ता सवय झालती ग लेकीची माझ्या. आणि हंबा कुठे? काऊ क्रो कुठे गेला? क्रो क्रो कुठे गेला?
आज कोल्हापूरला राहणार, उद्या पहाटे पुण्याला.
कावळा कुठे गेला कावळा?
आणि से हाय टू our driver. बेळगावला घ्यायला येतात.
बेळगावला दोन वेळा.
घ्यायला येतात, सोडायला येतात, कोल्हापूरला सोडायला येतात. ऐसा बंधू सबको मिले. घरी थोडा वेळ थांबून आम्ही आलेलो आहोत सियाला घेऊन रंकाळ्याला. पण बराच वेळ झाला, म्हणजे 7 वाजले ऑलमोस्ट. बोटिंग आहे की बघायला चाललो तिकडे. Mission successful, ready to sail. पप्पा, आम्ही आलोच, थांबा.
कुठल्या वळणावर टर्न घ्यायचं सांगा.
हे दर्शनी बडा आणि ही मिरची दिसत आहे का? तर मंडळी, आमची सुट्टी संपलेली आहे 8 दिवसाची धावपळ धावपळ धावपळ. प्रवासाचा खरंच कंटाळा आला मला आता. असं गप निवांत झोपू आणि काही नाही, गप घरी बसू शांत असं वाटतं.